awazkasmadecha.
येवला तालुक्यातील पूर्व भागात ढगफुटी सदृश्य पाऊस. देवठाण, भुलेगाव, आड सुरेगाव या तीन गावांचा संपर्क तुटला. कांदा, सोयाबीन पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना व्हिडिओ कॉल करून दिला धीर. येवला तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक नदीनाले दुथडी भरून वाहू लागले. देवनदीला पूर आला असून देवठाण ते भुलेगाव रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने या गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेल्याने परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघाभर पाणी साचून कांदा, सोयाबीन, मका, बाजरी या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
देता येईल हे सुद्धा मी तिथे चर्चा करणार आहे. आपण सगळ्यांनी धीर धरा. सरकार तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला सगळी मदत जी आहे, जेवढी शक्य आहे तेवढी सगळी मदत करणार आहे.
नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा. <clears throat> कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड केलेली कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.